Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
करणीचा थरार अहिल्यानगरात. अमनचा जादूटोणा, बागडपट्टीतील टेलरचा अघोरी विद्या केल्याचा गंभीर आरोप. अहिल्यानगर धर्माधिकारी मळा येथील अमन श्रीमल याने अघोरी विद्या करणी जादूटोणा करून दुकान व कुटुंबियांवर वाईट परिणाम घडविण्याचा प्रयत्न केल्याचा खळबळजनक आरोप करण्यात आला आहे. या प्रकारामुळे परिसरात मोठी खळबळ उडाली असून पीडितांनी तोफखाना पोलीस ठाण्यात कारवाईसाठी अर्ज दिलाय. या प्रकरणी तक्रारदार महेश सुभाष पेद्राम, वय वर्ष 40, राहणार बागडपट्टी अहिल्यानगर यांनी दिलेल्या तक्रारीनुसार दिनांक 2 जुलै रोजी रात्री 11:50 ते 12:15 या वेळेत अमन श्रीमल यांनी फॅशन मेकर्स लेडीज टेलर्स या फिर्यादीच्या दुकानासमोर पिवळ्या पिशवीत अंडी, लिंबू, काळी बाहुली, हळद, मिरची, सुपारी अशा वस्तू ठेवून पूजा करत करणी केली. विशेष म्हणजे त्या अंड्यांवर फिर्यादी, त्यांची पत्नी निलिमा आणि मुलगी आरोही यांची नावे लिहिलेली असल्याचे स्पष्ट झाले. सकाळी दुकान उघडताना दुकानासमोर हे साहित्य पडलेले आढळून आल्याने घाबरलेल्या कुटुंबियांनी तत्काळ सीसीटीव्ही फुटेज तपासले. फुटेजमध्ये अमन श्रीमल यांचे अघोरी कृत्य स्पष्टपणे कैद झाले आहे. त्यांच्या चेहऱ्यावरचे हावभाव, उंची आणि केसांची हेअरस्टाईल यावरून त्यांची ओळख पटविण्यात आली असून फेसबुकवरील फोटोंशी त्यांची तुलना करत पुरावा देखील सादर करण्यात आला आहे. तक्रारदारांच्या म्हणण्यानुसार या अगोदरही अमन श्रीमल यांनी त्यांच्या कुटुंबाला आणि नातेवाईकांना जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या होत्या. या प्रकरणी आधी गुन्हा दाखल असल्याचेही तक्रारीत नमूद आहे. पीडित कुटुंब भयभीत झाले असून श्रीमल याच्यावर महाराष्ट्र जादूटोणा प्रतिबंधक कायदा 2013 अंतर्गत कलम 3 व 4 नुसार तत्काळ गुन्हा दाखल करावा अशी मागणी 3 जुलै रोजी पोलीस अधीक्षकांकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.